Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आज जे मोहोळमध्ये अपघात झालेला आहे आणि त्यामध्ये मृत्यू पण झालेला आहे, तर आपण काय सांगाल, कसं झालं असेल?
गेल्या दहा बारा वर्षापासून मोहोळ शिवाजी चौकामध्ये ब्रिज खाली अतिक्रमणाचा सुसाट वाढलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना रहदारीला त्या ठिकाणी अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळेच अशा प्रकारचे ॲक्सिडेंट वारंवार मोहोळ शहराच्या मेन चौकामध्ये घडतात.
ही घटना कधी घडली आणि कशी घडली, काय सांगाल?
सकाळी सात वाजता मी तर काय त्या स्पॉटला नव्हतो, परंतु माझे चुलते, माझ्या मित्र लोकांनी शिवाजी चौकातून फोन केला की तुमच्या चुलत्याचा मोहोळ शहरामध्ये शिवाजी चौकामध्ये ॲक्सिडेंट झाला. त्यावेळेस मी तिथं पोचलो असता तोपर्यंत डेड बॉडी सरकारी रुग्णालयामध्ये घेऊन आण आणली होती.
बस ते कुठे कुठून ते कुठेपर्यंत जात होती?
बस सोला पुण्या मार्गावरून मोहोळ एस टी स्टँडमध्ये.
गाडीचा वेग कुठं, म्हणजे गाडी कुठून येत होती?
गाडी ही मुंबईवरून सोलापूर आगाराला जात असताना मोहोळ शहरामध्ये जे अतिक्रमणाचा विळखा या शिवाजी चौकामध्ये वाढलेला आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकाला त्रास होत होता त्रास होतोय आणि त्या त्रास त्या एस टी ड्रायव्हरनं अतिवेगाने टर्न मारल्यामुळं आमचे चुलते शब्बीर जाफर शेख त्या एस टीच्या पुढच्या चाकामध्ये सापडले आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला.
तरी त्या ठिकाणी आपलं काय प्रतिक्रिया असणार आहे तिथं जे आज अतिक्रमण झालेलं आहे?
त्या शि ते शासनाने याची दखल घेऊन त्वरित त्या शिवाजी चौकातलं अतिक्रमण त्वरित काढण्यात यावं.
मुंबईवरून सोलापूर जाणारी एस टी बस हे आज सकाळी साडेसातच्या सुमारास आमचे चुलते शब्बीर जाफर शेख हे ब्रिज खाली रस्ता क्रॉस करण्यासाठी तिथं उभा होते साईडला, तर एस एस टी वेगाने फास्ट असल्यामुळे न आवरल्यामुळे त्यांना धक्का देऊन चिरडून त्यांचा जागीच मृत्यू झाला. आणि मोहोळ शहराच्या ब्रिज खाली हे अतिक्रमण बी असल्यामुळे तिथं ट्रॉफिक भरपूर प्रमाणात होतो. ते अतिक्रमण बी सर्व हटवावं आणि एस टी चालकाला सगळ्या म्हणजे त्यांच्या वेगावर नियंत्रण करा घेण्यासाठी ही करावं.
वेगावर आणि पुढे अशी घटना होऊ नये त्यासाठी
पुढे अशी घटना होऊ नये त्यासाठी महामंडळाने त्याचं दक्षता घ्यावी.
आणि ते आपलं अतिक्रमण करण्यात यावं.
आणि मोहोळच्या ब्रिज खाल्लं सर्व अतिक्रमण काढण्यात यावं. पोलीस प्रशासन सगळं अतिक्रमण हटवावं.
आज सकाळी अ, साडेसातच्या दरम्यान, सव्वा सात ते साडेसातच्या दरम्यान मुंबईहून सोलापूरला जाणारी जी गाडी आहे ते अतिशय वेगानं ब्रिजच्या खाली अ, आमचे जे सासरे जे आहेत डायरेक्ट त्या गाडीच्या खाली गेले आणि मृत्यू पावला. केवळ आमच्या सासऱ्यांचं त्यात काही दोष नसून जे चालक जे होते त्यांचा तो दोष आहे, कारण ते गाडी वेगाने होती त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. कारण अ, ज्यावेळी तिथे ब्रिज आपण क्रॉस करतो त्यावेळेला गाडी शक्यतो करून शिस्तीतच पाहिजे होती, स्लो पाहिजे होती. तसं न होता गाडी एकदम फास्ट होती आणि त्याचा वेग पण जास्त होता. तुम्ही इतर वेळेला सांगता की बाबा ठीक आहे तुमचं गाडी स्पीड कमी करा, हे करा, ते करा, पण त्या जे सरकारचे कर्मचारी आहेत त्यांना हे कोण सांगणार की बाबा ठीक आहे तुमचं स्पीड कमी करा. आणि आज आम्ही पोलीस स्टेशनला जे एफ I R जे दाखल करायला गेलो किंवा आम्ही ते जाऊन विचारलं की बाबा ठीक आहे ते कुठे आहेत चालक किंवा त्याचा वाहक कुठे आहे वगैरे, तर बिंदास पण ते बाहेर फिरत होते आणि पोलीस प्रशासन जे आहे ते तिथेच थांबलेलं, पण त्यांचे काही दुर्लक्ष करत होते. जवळजवळ आज बारा वाजले आता तरी आमची जी सासऱ्यांचं पी एम जे आता जस्ट झालं, पण आता पण आम्हाला बॉडी आमच्या ताब्यात दिलेली नाही आणि नेमका ते कुठला त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला हे पण आम्हाला कळलं नाही आतापर्यंत. तर खरोखर हे प्रशासन किती जागा आहे ह्याच्यावर आपल्या ते लक्षात येतं की आज एक ठीक आहे बाबा ठीक आहे आमची एक सहनशीलता आहे, आम्ही सहन करू शकतोय, पण हे ग- जर का असं का नेहमी जर का घडत राहिलं तरी चुकीचं आहे. आणि आज ब्रिज खाली जर का बघायला गेलो आपण, बरेच जण तिथं गर्दी करून थांबलेले आहेत, रस्ता क्रॉस करता येत नाही, हे नेहमीच चाललं असतं. जेणेकरून जे अतिक्रमण आहे, नगरपालिका जे आहे, नगर परिषद जे आहेत, त्यांचे जे मेन आपले जे साहेब आहेत त्यांनी त्याच्यावर लक्ष द्यावं, किंवा पोलीस स्टेशन जे मेन कर्म जे आहेत साहेब वगैरे त्यांनी पण त्याकडे लक्ष द्यावं, किंवा जे अं, अतिक्रमण जे आहे ते हटवावं आणि जे एस टी जाण्या येण्याला जेणेकरून बाबा अं, त्यांना त्रास कुठला होऊ नये आणि जे अं, येणार जाणार आहेत ते पण व्यवस्थितून जाता यावं त्यांना, असं मी ते सांगू इच्छितो. आणि जे काय आहे पुढं की बाबा ठीक आहे आमच्या सासऱ्यांना सहानुभूती किंवा त्यांचे जे दोन मुलं आहेत आजिम आणि अं, आजुद्दीन शेख, त्यांना योग्य तो न्याय द्यावा असं मी प्रशासनाला सांगू इच्छितो.